नमस्कार, आज आपण मसाला भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने एकदम सुटसुटीत रेसिपी आहे. छान मस्त गरम गरम अशा लुसलुसीत चपात्या आणि मसाला भेंडी ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खातील, इतकी टेस्टी बनते आणि अजिबात जास्त मसाले गोळा करत बसायची गरज नाही. जे आपल्या सहज हाताला येतील तेच मसाले वापरून आपल्याला अशी मस्त टेस्टी झणझणीत अशी मसाला भेंडी बनवायची आहे. आणि चला तर मग त्याची आपण पुढीलप्रमाणे साहित्य पाहू जे आहे ते. इथं मी जे भेंडी आहे ते लांब लांब चिरून घेतलेले आहेत आणि लसूण पण आहे आणि हे बाकीचं जे साहित्य आहे ते नाश्त्याचं आहे. आणि इथं ज्या भेंडी आहेत त्या आता स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला पूर्णपणे कोरडं करायचं त्या भेंडीला, म्हणजे अजिबात भेंडी आपली चिकट, भेंडीची जी भाजी आहे ना ती अजिबात चिकट होणार नाही, एकदम सुटसुटीत अशी भेंडी होईल. आता आपण अगोदर भेंडी चिरून घेऊया. त्या एकदम छोट्या छोट्या भेंडी भेटतात, अगदी आपल्या म्हणजे करंगळी एवढ्या असतात त्या भेंडी अख्ख्याच वापरायचं. ह्या खूप लांब लांब होत्या म्हणून मी याची म्हणजे मधून 2-4 भाग करत आहे, कारण मुलांना टिफिनला देण्यासाठी ते सोयीस्कर जातं आणि खायलाही मुलांना व्यवस्थित ते खाता येतं, कारण मोठ्या लांब लांब तशाच जर भेंडी त्यांना दिलं तर ते व्यवस्थित ते खाणार नाहीत. म्हणून अशा आपण टिफिनसाठी असं बनवू शकतो आणि घरी बनवायचं असेल तर अख्खी भेंडी छोट्या छोट्या ज्या असतात तेही वापरायचं. असे एका भेंडीचे मी 8 भाग केलेले आहेत, म्हणजे असं सुटसुटीत लांबके लांबके भाग चिरलेले आहेत. आणि इथं आता साहित्य आहे, इथं लसूण आणि हे जे आहे ते आपलं डाळव्याचं पीठ आहे आणि हे कांदा खोबरं याचा मसाला बनवून ठेवलेला आहे, ते जे आपण नॉनव्हेजसाठी वापरतो तेच, आणि हे घरातले आपले बाकीचे जे मसाले बेसिक मसाले जे आहेत ते आहेत. आणि चला तर मग हळद, मीठ, गरम मसाला, लाल तिखट आणि ते काळं येसूर हे असे जे आपण मसाले भाजीला वापरतो तेच इथं घ्यायचे आहेत. आणि आता छान कढई, कधीही भेंडी करताना कढई छान गरम होऊ द्यायचं आणि मगच त्याच्यानंतर तेल टाकायचं, म्हणजे जी भेंडी आहे ती छान भाजली पण जाते आणि चिप चिप जे होती ना भेंडी ते अजिबात होत नाही. तेलामध्ये भेंडी टाकल्या टाकल्या असं चर आवाज येतो ना, तेच म्हणजे तेच खरं भेंडी छान भाजली जाते. आणि त्या अगोदर भेंडी आपल्याला ही मसाला भेंडी करताना थोडंसं तेल जास्तच टाका, म्हणजे छान अशी भेंडी भाजली जाते, पाहू शकता मस्त. आणि आता इथं छान भाजलेली आहे, याच्यापेक्षा जास्त भाजायचं नाही आपल्याला. आणि नंतर आपण याला लगेच काढून घेऊया. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. असंच भाजा खमंग, म्हणजे एकदम छान टेस्टी लागते, वासही खूप छान येतो आणि भेंडीतला एक वेगळाच स्वाद येतो. आता इकडे छान परत कढईमध्ये तेल टाका. आता पाहू शकता तेल कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतरच जिरे टाकायचं आणि लसूण भरपूर टाका या भाजीला, कारण खूप टेस्टी लागते लसूण टाकल्यानंतर. आणि कांदा खोबऱ्याचा अगदी मी थोडं मसाला टाकलेला आहे. कांदा खोबरं भाजून त्याला मिक्सरमधून काढायचं आणि हे डाळव्याचं पीठ जे आपण डाळवा वापरतो तो, ते नसेल तर बेसन पीठ जरी टाकलं तरी पण चालतं. आणि त्यालाही छान असं भाजून घ्यायचं मस्त, त्याचं गोल्डन कलर येईस तर, म्हणजे वासही इतका सुगंध त्याचा येतो ना की बस. आणि मग बाकीचे लगेच मसाले पण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि असं छान त्याला पण मसाल्यांना पण भाजून घ्यायचं. इथं कांदा म्हणजे टोमॅटोची पण प्युरी जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, तसं तर गरजच नाही, ह्या मसाल्यामध्येच भाजी खूप टेस्टी बनते. आणि इकडे जी भेंडी आपण भाजून घेतलेली होती ती टाकायचं आहे आणि त्याला असं मस्त एकजीव करून घ्या. आणि त्यानंतर थोडंसं आपण त्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि मसाला पूर्णपणे म्हणजे खाली चिपकू नये लवकर म्हणून आपल्याला ते एकदम मसाला पूर्ण भेंडीला लागेस तर त्याला असं छान हे करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम सुटसुटीत अशी भेंडीची भाजी, मसाला भेंडी इकडं तयार आहे. त्यावरती नंतर कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं सर्व करायचं, मस्त लुसलुसीत गरम गरम चपात्या आणि भेंडीची भाजी. रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट्समध्ये सांगा. अशाच भेटूया नवनवीन रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.